डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाचदुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा बाष्पचिकित्सा योगचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमने धन्यवाद अध्यक्ष महोदय आज मी आपण मला जी काही औचित्याचा मुद्दा मांडण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो माझ्या आधी बोलत असताना आमचे सहयोगी सदस्य आदरणीय कालिदासजी घाडगे पाटील यांनी काल आणि आज सत्यजीजी देशमुख साहेब यांनी बिबट्याचा वाढलेला जो काही त्रास त्यांच्या मतदारसंघात आहे याच्याबद्दल मान्य केलेलीच आहे माझ्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बिबट्याचा वावर हा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे आणि जोपर्यंत शेतीचं जो नुकसान होत होतं जोपर्यंत हे प्राण्यांचं नुकसान होत होतं तोपर्यंत मान्य होतं पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये जनतेवरती लोकांवरती हल्ला व्हायला सुरू झालेला आहे अध्यक्ष मोदय हो वन खात्याचे अधिकारी हे सक्षमपणे काम करतात पण हल्ला झाल्यानंतर अधिकारी त्या ठिकाणी पोहोचतात हल्ल्याच्या आधी ह्या सगळ्या हल्ले त्या ठिकाणी कशा पद्धतीने थांबवता येईल यासाठी काही मर्यादा त्यांना शासनाने आखून दिलेल्या आहेत माझी अध्यक्ष मोदय हो आपणा माधव आपणामार्फत शासनाला विनंती आहे की आपण हे हल्ले रोखण्यासाठी जे काही पिंजरे लावायचा प्रयत्न पूर्वी होत होता म्हणजे आमच्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय बनरावजी पाचपुते ज्यावेळेस तत्कालीन वनमंत्री होते त्या काळी आपण पिंजरे लावत होतो पण अलीकडे जोपर्यंत मनुष्यहानी होत नाही तोपर्यंत पिंजरे लावायची परवानगी मिळत नाही त्यामुळे जनतेमध्ये दहशतीचं वातावरण आहे आणि त्यातले त्यात आमचा भाग हा ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि ऊसामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर होतो आणि त्यांची प्रज्वलन सुद्धा या ऊसाच्या शेतीमध्ये होते त्यामुळे अनेकदा पाणी द्यायला ज्यावेळेस रात्री जायची वेळ येते समजा जर आज आपण पिंजरे लावू शकत नसेल तर ज्या ज्या भागामध्ये या अडचणी आहेत किंवा बिबट्याचे हल्ले होतात अशा ठिकाणी कमीत कमी आपण लोडशेडिंग हे रात्री शेतीला वीज देण्यापेक्षा जर दिवसा दिली तर हे हल्ले काही प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय कमी होऊ शकतात कारण हे हल्ले रोखण्यासाठी आम्ही तर प्रयत्न करतो आहे आणि वन खातंही तत्पर आहे पण याच्यामध्ये काही अवेअरनेस प्रोग्राम आपल्याला काही घेता आले ज्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला हे हल्ले थांबवता येतील जर आपण पाहिलं तर आदरणीय बबनरावजी पाचवते साहेब ज्यावेळेस वनमंत्री होते त्यावेळेस त्यांनी आमच्या बेलवंडी परिसरामध्ये म्हणजे घारगाव पारगाव बेलवंडी ह्या हद्दीवरती एक लेपर्ड रिहॅबिलिटेशन सेंटरचं त्या ठिकाणी सुरुवात करायचा प्रयत्न केला होता जागाही अलॉट झाली होती समजा जर ती जागा आपण घेऊन त्या ठिकाणी रिहॅबिलिटेशन सेंटर केलं आणि या बिबट्यांना त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला तर तेसुद्धा वावरू शकतात आणि हा जो त्यांचा जनतेमध्ये किंवा सर्वसामान्य लोकवस्तीमध्ये जो बिबट्यांचा शिरकाव झालेला आहे हा आपण थांबू शकतो यासाठी काहीतरी प्रयत्न व्हावी ही आपणामार्फत माझी विनंती आहे आणि अध्यक्ष आपला एक मिनटं घेतो म्हणजे ज्यावेळेस शपथविधी झाला होता त्यावेळेस माझा नामोल्लेख चुकला होता तो विक्रमचा विकास झाला होता ठीक आहे प्रिंटिंग एरर म्हणून आपण तो दुर्लक्षित केला होता पण ज्यावेळेस आमदार निवास अलॉटमेंट झाली होती नागपूरला आमदार निवास अलॉटमेंट झाल्यानंतर ती अलॉटमेंट आमचे वडील आदरणीय बवनरावजी पासपुर साहेब यांच्या नावावरती झाली होती तर याची कृपया आपण दखल घ्यावी कारण ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणा किंवा ही मिस्टेक दोनदा दोनदा होते आणि आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहोत आणि या सदस्यांमध्ये म्हणजे ज्यांना आज हक्क भंग मांडण्याचा अधिकार आहे यांच्या नावात चूक होत असेल तर हे थोडं दुर्दैव आहे आपण त्याची कृपया दखल घ्यावी धन्यवाद अध्यक्ष श्री जितेश दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरचं काय गृहवस्तू भांडा दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू मध्ये